ऊंचा रहे हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा.
मोहबारी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सांस्कृतिक कार्यक्रमातून वेधले चिमुकल्यांनी नागरिकांचे लक्ष. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोहबारी येथील शाळेत भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजाचे पूजन व ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कांतीलाल भोये यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक यांनी ध्वज फडकवल्यानंतर चिमुकल्यांनी सलामी देऊन संगीताच्या तालावर आपल्या गोड आवाजाने राष्ट्रगीत व ध्वजगीत म्हटले. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषण केले व देशभक्तीपर गाण्यांवर चिमुकल्यांनी सुंदर असे नृत्य करून उपस्थितांचे मने जिंकून घेतले.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या?
Everyone, respect your teacher, parents and my dear friends. My name is Sandhya Vijay Chauhan. I learn third class. Today is twenty-sixth January. I wish you all a very happy Republic Day. Republic Day is the national festival of our, our country. This year we are celebrating seventy-sixth Republic Day. Our Constitution into force on twenty-sixth January nineteen fifty. Constitution is the supreme law of India. We should always respect our Constitution. I love my India. I am proud to be an Indian. Jai Hind, Jai Bharat. Thank you.
यावेळी दीपाली शाहू चव्हाण यांनी शाळेला अंगणवाडीला महामानव वीर बिरसा मुंडा यांचे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे फोटो देऊन विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांचे शाळेकडून मनस्वी धन्यवाद केले. यावेळी सरपंच शाहू चव्हाण, उपसरपंच सुनील भोये व आजी माजी सरपंच, उपसरपंच सदस्य, पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कांतीलाल भोये यांच्यासह सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका, सोसायटीचे पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक राजाराम कंवर, शिक्षक दिलीप ठाकरे, दीपाली चव्हाण यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक व तरुण वर्ग, महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.